जाधव, दामिनी पथक प्रमुख, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण. आज सुमित भाऊ आणि वहिनींनी मला आणि वगाडे मॅडमला गाडगे महाराजांची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी आज इथं आपल्यासमोर बोलवले. तर त्यानिमित्ताने आज मी माणुसकी सेवा समूहाचे खूप आभार मानते की संत गाडगे महाराजांचे जे विचार आहेत ते आज ते समाजात रुजवत आहे रुजवत आहेत आणि ते प्रत्यक्षात ते विचार जगतायत. त्यामुळं हीच गाडगे महाराजांना खरी श्रद्धांजली आणि आदरांजली म्हणता येईल. आणि जसं जसं ज्यांना ज्यांना समाजसेवा करण्याची संधी मिळेल त्यांनी त्या त्या प्रकारे ती करावी अशी माणुसकी सेवा समूहातर्फे मी सर्वांना विनंती करते. आणि आज संत गाडगे महाराजांना पुनश्च एकदा त्रिवार अभिवादन करते. धन्यवाद.